नमस्कार, आपण 50 मराठी वाक्प्रचार व त्यांचे अर्थ पाहणार आहोत. वाक्प्रचार अर्थ. कळी खुलणे, आनंदित होणे. अट घालणे, शर्त घालणे. अंग सावरणे, तोल सावरणे. ऊहापोह करणे, खायला अन्न न मिळणे. कळ लावणे, भांडण लावणे. ओठ सुकणे, तहान लागणे. अचंबा वाटणे, आश्चर्य वाटणे. गहिवरून येणे, कंठ दाटून येणे. टेकू देणे, पाठिंबा देणे. घाम गाळणे, खूप कष्ट करणे. काळजी वाटणे, खंत वाटणे. जीव मेटाकुटीस येणे, वैतागून जाणे. झूल चढणे, मोठेपणा येणे. टाकीचे घाव सोसणे, त्रास सहन करणे. आग्रह करणे, हट्ट करणे. ठगबाजी करणे, फसवणूक करणे. तंबी देणे, धाक घालणे. पारडे फिरणे, स्थितीमध्ये बदल होणे. घाम सुटणे, खूप घाबरणे. धाबे दणाणणे, घाबरून जाणे. दम धरणे, धीर धरणे. विरंजन घालणे, उत्साह कमी करणे. थारा नसणे, आश्रय नसणे. शेपारून जाणे, गर्व चढणे. पाठ राखणे, मदत करणे.
समाचार घेणे, चौकशी करणे. मनात भरणे, पसंत पडणे. अद्दल घडवणे, धडा शिकविणे. मागोवा घेणे, तपास करणे. उंबरठे झिजवणे, हेलपाटे मारणे. खर्ची पडणे, कामी पडणे. गळी उतरणे, पटवून देणे. चेहरा पडणे, निराश होणे. जीव ओतणे, मनापासून काम करणे. झूल ओढणे, मोठेपणा येणे. ठासून सांगणे, स्पष्टपणे सांगणे. नजरेआड करणे, दुर्लक्ष करणे. ढाळ पडणे, शिरस्ता पडणे. तळी भरणे, मदत करणे. थैमान घालणे, दंगा करणे. डाव साधणे, संधीचा फायदा घेणे. नाक घासणे, शरण जाणे. पदरात घेणे, स्वीकार करणे. फंद देणे, वाईट सल्ला देणे. भरारी मारणे, वेगाने प्रवास करणे. बतावणी करणे, बहाणा करणे. मूग घेणे, गप्प बसणे. रेलचेल होणे, विपुलता होणे. परावृत्त करणे, मन वळविणे. अधीर होणे, उत्सुक होणे.